नमस्कार मंडळी, यंदा ज्यांचं कर्तव्य आहे किंवा यंदा ज्यांच्याकडे कर्तव्य आहे अशा सगळ्यांसाठी आजचा व्हिडिओ हा खूप स्पेशल आहे. इतकंच नाही तर फक्त wedding सीझनच नाही तर त्यानंतर सुद्धा जर साधं सोपं आणि मस्त टेन्शन फ्री आयुष्य जगायचं असेल तर लाईफ आणि ब्युटी हॅक्स घेऊन आजचा हा व्हिडिओ आलेला आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मला माहिती आहे माझ्यासारख्या सगळ्या मैत्रिणींना हा प्रश्न सतावत असतो, इस्पेशली लग्नाच्या धावपळीमध्ये नवरीची तर तयारी करणारं कोण ना कोणतरी असतं, पण जेव्हा करवलीला नटायचं असतं किंवा वरमाईला नटायचं असतं मग अशा वेळेस कसं बरं करायचं आणि अशा वेळेस जर लायनर खराब झालं तर काय? तर एक साधी सोपी तुमच्याकडे ट्रिक आहे, ती म्हणजे विंग आयलाइनर लावताना डोळा आपला जिथे संपतो हा जो कोन आहे तिकडे एक लाईन काढायची आणि आपलं भुबुळचा हा जो दुसरा भाग आहे, भुबुळ जिथे संपतं तिथे एक दुसरा डॉट काढून घ्यायचा आणि ते पहिलं तुम्ही जॉईन करून घ्या. ते जॉईन केल्यानंतर पातळशी लाईन आतमधनं घ्यायची आणि पुढे जो आहे जी जागा रिकामी आहे ती भरून घ्यायची. मग अशा प्रकारे तुम्ही विंग आयलाइनर अचीव्ह करू शकता. त्यामुळे यंदाच्या लग्न सराईमध्ये किंवा इन जनरल सुद्धा ऑफिसला जाताना हे नक्की ट्राय करा. दुसरा जो हॅक आहे तो अनेक ऑइली स्किन असणाऱ्या माझ्या मैत्रिणींसाठी खास आहे. ऑइली स्किनमुळे फाउंडेशन लावल्यानंतर अगदी ते वितळायला लागतं, लग्नामध्ये धावपळ आपण करतो, किती पण सेटिंग स्प्रे लावला तरी सुद्धा ग्रीसीनेस दिसतो. मग अशा माझ्या मैत्रिणींनी काय करायचं, फाउंडेशनमध्ये कुठल्याही प्रकारची बनाना पावडर किंवा लूज पावडर घ्या, ती छान मिक्स करा आणि ते फाउंडेशन तुमच्या चेहऱ्याला लावा. बघा तुमची स्किन एकदम मॅट फिनिश सुद्धा राहील आणि अजिबात ऑइली होणार नाही. सो हे पण ट्रिक ट्राय करा. मंडळी, बरेचदा खूप आपल्या घरामध्ये जेव्हा लग्न असतं किंवा कुठलंही कार्य असतं किंवा प्रवास सुद्धा आपण जेव्हा दररोजचा करतो तेव्हा परफ्यूम लावून सुद्धा लॉंग लास्टिंग खूप कमी परफ्यूम्स राहतात. मग घाम यायला लागतो, एक वेगळ्याच प्रकारचा दुर्गंध यायला लागतो. अशा वेळेस काय करायचं, जर तुम्हाला सगळ्या बॉडीला खूप छान सुगंधित करायचं असेल तर तुमच्याकडे जे काही मॉइश्चरायझर आहे त्या मॉइश्चरायझरमध्ये तुमचा आवडता परफ्यूम स्प्रे करा, छान मिक्स करा जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलंय, आणि ते छान तुमच्या हाताला लावा किंवा तुमच्या शरीराला लावा. मस्त बॉडी तुमची अगदी 24/7 छान स्मेल करायला लागेल आणि तुम्हाला अनकम्फर्टेबल सुद्धा वाटणार नाही. त्याचबरोबर याच मॉइश्चरायझरमध्ये पुढचा हॅक सुद्धा तुम्ही करू शकता. जर लग्न सराईमध्ये आपण ऑफ शोल्डर घालतो किंवा स्लीवलेस घालतो तेव्हा चेहरा तर आपला छान चमकतो, मग शरीराचं काय, शरीर सुद्धा चमकायला पाहिजे. अशा वेळेस काय करायचं, मॉइश्चरायझरमध्ये कुठल्याही प्रकारचं तुमचं तुटलेलं एखादं हायलायटर असू शकतं किंवा आयशॅडो पॅलेट असू शकते, जशी मी तुम्हाला दाखवली आहे, माझी सुद्धा ती अगदी तुटलेली आहे पण चांगली आहे, त्याची जी पावडर आहे ती मी यामध्ये ॲड केली आहे आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि छान ग्लॉसी आणि असा शायनी माझा लुक आलेला आहे. हेच तुम्ही तुमच्या लग्न सराईमध्ये सुद्धा ट्राय करू शकता.
माझ्यासारख्या अनेकांना प्रश्न असतो, एवढे मोठे कानातले घालून मिरवायचं तर आपल्याला असतं, पण कान दुखायला लागतात किंवा बरेचदा होल छोटा असतो, त्याच्यामुळे हे असे जे कानातले आहेत त्याचे जे मागचे दांडे आहेत ते कानामध्ये शिरत नाहीत. अशा वेळेस काय करायचं, वॅसलीन किंवा कुठल्याही प्रकारचं तुम्ही मॉइश्चरायझर घ्या, छान तुमच्या कानाच्या पाळीला मसाज करा आणि नंतर तुमचं इयरिंग जे आहे ते तुमच्या कानामध्ये घाला. बघा किती छान त्याचा रिझल्ट येईल. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला खूप हेवी इयरिंग्स घालून कान दुखत असतील, होल जे आहेत कानाचे किंवा कानाच्या पाळ्यांना त्रास होत असेल, तर जसं मी तुम्हाला पुढच्या हॅकमध्ये दाखवते ते म्हणजे आपल्याकडे पिंपल पॅचेस असतात, ते तुमच्या मागे लावा कानाच्या आणि त्यामधून ते कानातलं घाला. किती सुंदर आणि छानही दिसेल आणि हो, अजिबात हेवीनेस जाणवणार नाही. मी सुद्धा आता तेच केलंय. आता लग्न सराई म्हटलं तर आपल्याला बरेचदा आपल्या घरातलं जेव्हा लग्न असतं तेव्हा केस स्वतःचे सांभाळता येत नाही आणि हा प्रॉब्लेम मला सुद्धा खूप जास्त जाणवत असतो. मग अशा वेळेस जर तुम्हाला हेअरस्टाईल करायची असेल तर त्याचे पण जुगाड आहेत. सगळ्यात पहिले म्हणजे जर तुम्हाला इथे जर तुमचा व्हॉल्यूम कमी असेल, जर तुम्हाला खूप चपटं चपटं वाटत असेल, तुमचे केस खूप फार व्हॉल्यूम केसाला दिसत नसेल, जाड वाटत नसतील, तर ना आपल्याकडे एक पफ जे मी इथे लावलेलं आहे, जे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते, तसे पफचे स्टफिंग मिळतात ज्याला वेलक्रो असतो, तो फक्त ठेवायचा आणि बॅक कोम्बिंग करून तुमचे वरचे केस जे आहेत ते त्याच्यावरती ठेवायचे आणि छान अजिबात आर्टिफिशियल न दिसता खूप नॅचरल असा पफ तुमचा तयार होईल. बरं, आता पफ तयार झाला तर त्याच्यानंतर त्या पफला जर तुम्हाला अजून काहीतरी ॲक्सेसराईज करायचं असेल आणि बन बांधायचं असेल, पण माझ्यासारखे ज्यांचे केस आहेत, हेअरकट आहेत, त्यांचे केस बाहेर निघतात, फार व्हॉल्यूम नसल्यामुळे किंवा पातळ सिल्की असल्यामुळे ते तुमच्या बनला राहत नसतील, त्याचा बन बनला जात नसेल, तर काय करायचं, आपले केस जे आहेत त्याचा छान गोल करून घ्या, आंबाडासारखा छोटा करून घ्या, त्याला पिन लावा किंवा रबर लावा काळा एकदम पातळ, आणि त्यावरती जे मी व्हिडिओमध्ये दाखवले तशा प्रकारचे स्क्रंचीज आहेत, जे हेअर्सचे स्क्रंचीज आहेत, वेगवेगळ्या शेडमध्ये ते मिळतात, अगदी काळा भोर कलर पण आहे किंवा ब्राऊन कलर पण आहे, ते तुम्ही तुमच्या केसाला लावा. एका फटक्यात अगदी 5 मिनिटांमध्ये तुमचा छान बन तयार होणार आहे आणि त्याला तुम्ही नॅचरल फुलं लावा, गजरे लावा, वेण्या घाला किंवा अगदी आर्टिफिशियल गुलाब सुद्धा लावू शकता. आणि हो, जर तुम्हाला नॅचरल जे गजरे आहेत आणि ते गजरे एका पॉइंट नंतर सगळे गळायला लागतात, त्याची फुलं गळायला लागतात, काळे पडतात किंवा ते फार काळ राहत नाही, असा जर प्रॉब्लेम जाणवत असेल तर तो सुद्धा प्रॉब्लेम मी सॉल्व्ह केलाय. मार्केटमध्ये प्लास्टिकचे मोगऱ्याचे गजरे जे पाहताना सुद्धा तुम्हाला खोटे वाटतील इतके हुबेहूब दिसणारे मोगऱ्याचे गजरे आहेत किंवा अगदी प्लास्टिकच्या अगदी काय म्हणतात कपड्यापासून बनवलेले असे अगदी साऊथ इंडियन style सुद्धा गजरे आहेत, जे थोडे लांबून तुम्हाला सायलीसारखे किंवा अगदी शेवंतीसारखे वगैरे दिसू शकतात. सो असे गजरे सुद्धा मार्केटमध्ये आहेत, ते सुद्धा तुम्ही तुमच्या बनला लावू शकता आणि तुमची हेअरस्टाईल जी आहे ती अगदी टकाटक करू शकता. त्यामुळे ट्रेडिशनल आउटफिटवरती जर बन बांधायचा असेल तर टेन्शन फ्री व्हा आणि हे हॅक्स फॉलो करा.
म्हणजे बरेचदा असं होत असतं की हेअर फॉलिकल्स लांब लांब असल्यामुळे अनेकांचे केस माझ्यासारखे हे थोडे काय म्हणतात सिल्की असल्यामुळे ते पातळ होतात किंवा हेअर फॉलिकल्स दूर असल्यामुळे ते थोडे असे आपल्याला विरळ दिसायला लागतात. मग अशा जागी इस्पेशली हा जो माझा भाग आहे तो तशा प्रकारचा आहे. मग अशा वेळेस आपण काय करायचं, ते जर तुम्हाला लपवायचं असेल तर कुठल्याही प्रकारची डाय वगैरे करण्याची काही गरज नाही, कुठल्याही प्रकारचं स्प्रे करण्याची गरज नाही. मी जी पावडर तुम्हाला दाखवते खूप बेस्ट पावडर आहे, ती फक्त घ्या आणि त्या जागी तुमच्या लावा. लावल्यानंतर तो एरिया जो आहे, जो रिकामा रिकामा दिसणारा विरळ दिसणारा एरिया, तो कव्हर होतो आणि खूप व्हॉल्यूम तुमच्या केसाला दिसून येतो. त्यामुळे हा जो हॅक आहे तो फक्त लग्नातच नाही तर इतर वेळेस सुद्धा तुम्ही ट्राय करू शकता आणि ती जी पावडर आहे ती तुमच्या पर्समध्ये असलीच पाहिजे. बरेचदा काय होतं, आपल्याला मेहंदी काढायची खूप हौस असते पण मेहंदी काही आपल्याला काढता येत नाही. अशा वेळेस काय करायचं, जे मी स्टेन्सिल्स तुम्हाला दाखवलेत असे अनेक स्टिकर्स मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. ते स्टिकर्स फक्त हाताला चिटकवायचे, त्याच्यावरती छान मेहंदी बोटानी घ्या, पसरवा आणि थोडा वेळ ठेवून द्या, सुकल्यानंतर ती काढून टाका. मेहंदीचा ठसा उमटला जाणार आहे आणि अजिबात कोणाला वाटणार नाही की तुम्ही मेहंदी काढलेली नाहीये वगैरे. आणि जरी तुमच्या काही ऑफिसेसमध्ये आजही मेहंदी वगैरे नाही चालत, काही प्रोफेशनमध्ये नाही चालत, पण लग्न म्हटलं तर मेहंदी तो बनतीये. मग अशा वेळेस काय करायचं, जे मी स्टिकर तुम्हाला दाखवते ते स्टिकर लावायचे, अशा प्रकारे हातावर ते खूप शोभून दिसतात आणि ते इझिली निघून सुद्धा जातात. पाणी लावायचं, आपण जसे टॅटू लावतो आर्टिफिशियल तसे, आणि तुम्ही गुड टू गो आहात. त्यामुळे ह्या सुद्धा हॅक ट्राय करा. Last but not the least, बरेचदा काय होतं, लग्न असू दे किंवा कुठलीही फंक्शन असू दे, धावपळ ही खूप असते. चालता फिरता हिल्सच्या सँडल्स आपण घालतो आणि बरेचदा त्यात आपला पाय मुरगळतो किंवा त्या तुटल्या जातात किंवा आपणच घसरून पडतो आणि ती चप्पल तुटते, असे अनेक प्रसंग होत असतात. अशा वेळेस काय करायचं, फेविक्विक तर तुम्ही लावू शकता किंवा कुठल्याही प्रकारचे ग्लू लावू शकता, पण ते बाहेरच्या ठिकाणी लावताना हाताला लागू शकतं, कपडे खराब होऊ शकतात. मग अशा वेळेस ग्लू ड्रॉप तुम्ही घेऊन ठेवा. तो ग्लू ड्रॉप फक्त घ्यायचा, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं तसं चपलांच्या सगळ्या भागाला तो लावा आणि काम चलाऊ का होईना पण तात्पुरता ते फंक्शन निभावून नेण्यासाठी तरी तुम्ही तशा प्रकारे चप्पल चिटकवू शकता. ऑब्व्हियस त्याच्यानंतर तुम्ही ज्या चपला आहेत त्या शिवायला द्या, पण तोपर्यंत तरी काम चलाऊ तुम्ही गोष्टी करू शकता, जे मी सुद्धा करते. त्यामुळे हे जे सगळे हॅक्स आहेत ते नक्की ट्राय करा. मंडळी, आता हे जे मी तुम्हाला हॅक्स सांगितले हे हॅक्स खरंच खूप आहेत आणि असे अनेक हॅक्स अजून सुद्धा आहेत, पण ते एका व्हिडिओमध्ये दाखवणं शक्य नाहीये. तर तुम्हाला या हॅक्समधले कुठले हॅक्स आवडले आणि जर तुम्ही करून बघितले असेल तर मला कमेंट करून सांगा. ज्यांची सेन्सिटिव्ह स्किन आहे त्यांनी कुठलेही प्रोडक्ट शरीराला लावण्याआधी, मग तो परफ्यूम असेल किंवा हायलायटर, एकदा डॉक्टरांचा सल्ला घ्या. आणि हो, या सगळ्या लाईफ हॅक्समधनं तुमचा कुठला आवडता लाईफ हॅक आहे तो सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा. असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर lokmat sakhiला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका.